हे बघा, Celebration.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज माझे 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाले आणि चॅनल पण मोनिटाईज झाले. चॅनल माझं 500 सबस्क्राईबलाच मोनिटाईज झालं होतं, पण आता पूर्ण मोनिटाईज झालं आहे. तर आता आम्ही पार्टी वगैरे ठेवली आहे, केक वगैरे कापणार आहे. सगळे तयार झाले.
Hello guys, congratulation, thank you, sorry, thank you to family 1K करण्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे बघा, हा केक दिसेल लवकर तुम्हाला. चला, आता तयारी सुरू करू आणि तुम्हाला दाखवतो मी. बोल काहीतरी आता.
Thank you.
हा, मला 100 रुपये नाही, मला नाही 100 रुपये.
सबस्क्राईब म्हण करा.
सरप्राईज झालं.
हॅलो गाईज, इकडे एवढा टाइमपास करायला लागले, पंखा बंद, गरमी व्हायला लागली आणि
अरे इथं गॅसवर जाळती ना.
त्याला काय ना होत.
यांचं हेच जळला झालंय. ह्याला काय बोलतात तर जळवायला बघा किती मेहनत चालू आहे.
अरे लाईट कागद
चटका लागेल ना.
पिपाणी पिपाणी.
पिपाणी पिपाणी जळायलाच झाली. हे बघा, हे शांत माणूस आमच्या घरातला. हाय कर ना.
हाय.
Hello, hi guys.
hello, Hi guys, ही त्याची बहीण.
हाय.
हाय.
आमच्या सुनीलला लवकर लवकर वोटिंग टाका, लवकर
आणि सबस्क्राईब करा,
देवाकडे देवाकडे पाठव.
भेटले पाहिजेत.
अजून सपोर्ट करा असं म्हणणं आहे मम्मीचं.
हा.
लवकर लवकर देवाकडे.
याची मोठी वहिनी आहे.
आण रे इकडं.
आता हे चालू झाल्यावर भेटू आपण, थांबा थोडं.
राहू दे, नको ते लायटर सोडते, राहू दे.
सुरसुरी आण ना इकडं.
हे पेटायला झाले बघा, काय मेहनत चालले बघायला पेटवायला. बघा, इकडून एक, इकडून एक.
चिपला. अरे वरतूनच पकडते.
हे बघा, सेलिब्रेशन.
हॅपी
कॉंग्रॅच्युलेशन.
एक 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 एक, 2 लाख, 3, 4, 5 लाख.
हे बघा, हे बघा.
अरे फोड ना.
अरे अरे, त्याच्यावर हात लाव सगळे.
अरे ते बघ ना कसं फुटलं नाही.
काय बस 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 आता. भांडी घालून.
अरे.
हाय.
कसा वाटला आमचा कालवा?
दे रे भंगार दे.
अरे तात्याला चारा, तात्या एकटाच खाल्ल्या.
एक एक सर.
ते कागद काय लागलाय? अरे अरे, लय दलिंदर आहे. मेन टायमाला फुटत नाहीये.
ते टाळू. अरे तसंच होतंय बर्थडे असल्यावर ते फुटतच नाही. पंखा लावताय.
बघा आता.
एवढं आहे सगळं.
काय?
खाऊ घालायला नोटा पडल्यात ना.
ए.
केक खाऊ घाल रे.
नोटा जमा करा ना.
कॉंग्रॅच्युलेशन,
श्रेया, तू चार.
Happy birthday.
Congratulation, congratulation. धन्यवाद.
ते हातात दे ना पोरा.
पकड.
बघा कसं धुवा धुवा झाला घरामध्ये.
हा, चार.
त्याच्यामध्ये राखेल आहे.
कॉंग्रॅच्युलेशन बोल श्रेया. श्रेया, ए श्रेया.
ए, आता चालायला लागलंय.
या अलीकडे ये ना पोरी. हा, जवळ येऊन चाल ना.
हे बघा किती मेहनतनी फुटला हे एक.
हा.
हे गरीब माणूस शिडिया बसला येऊन.
मला पण खायचंय केक.
काय प्लास्टिक आहे, कशाला प्लास्टिक खायला?
कम्प्लेटची स्पेलिंग बघा चुकीचे टाकले त्या केकवाल्यांनी.
अरे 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 अरे, दोन घास केक गेला तो.
इकडे पाडे इकडे.
ते फाड, ते कागद पुट्टा फाड. ते शिव्या टाकून जाऊ.
हा, चाकूने चाकूने चार चाकूने.
हा.
धन्यवाद. चालला
आम्हा कबड्डी
हा, बस झाला.
सगळे खाऊ.
सगळं खा ना.
जरा निघून
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
लय वेळा बोलले तसं वापस बोलते.
अब्बा, ते मला टाक, मला टाक.
जेवते ते.
काढायला
ते काम नाही.
आमच्याकडे काही पैशाची कमी असल्यामुळे आम्ही हे प्लेट आणले केकचे कापून.
त्याला काय करायचंय?
हे घे.
बघा आमच्या प्लेट, गरीबाची प्लेट.
त्याला ना एकदम खालून घुमावं लागतंय ना, आपण वरून घुमवतोय.
फाडा फाडा त्याला, फाडा त्याला सुनील, त्याला फाडा.
गरीब झालं का आम्ही?
एकदम पुरं खालूनच घुमावं लागतंय.
हा.
हे बघा, हे कसं
ते निघलं का नाही का ते?
आणि याच्यात पाय नाही, हे आहे ना.
फोडायचं ते ट्राय चाललंय, म्हणजे फोडून बघायला.
काय पाहिजे सुनील?
बघा आता बहीण भावाला चारते केक. झाला, चारला.
पुरं ते पिघळून गेलाय.
पिघळून गेला बघा पूर्ण. मी घेतलाय वेगळा खायला.
ते आणायचं.
बोल, केक दे मला केक.
हा.
ब्लॉगरचा चारा सोडून मीच खाते.
काय लाव ना.
ए.
सगळ्यात लहान बाळाला द्यायला बोला, आमचं बाळ गडगड रुसून बोल.
खातो का किती मोठी?
हे बघा, हे घरी हातात घेऊन उभा राहिली.
ते तिच्या हातावरती नाही, ती त्याच्यावर.
ए दर्ग पोर तुला की.
कॉंग्रॅच्युलेशन तात्या.
धन्यवाद.
त्याच्यावर नको, त्याच्या हातावर.
Welcome.
Congratulation.
बोल ना, बोलती का नाही?
त्याला काय?
एवढं भारी तुमच्या आणले बर्थडेला युट्यूबला टाकायचे.
आता मी खाते केक. मेहनत मी कॅमेरामॅन. हे बघा, हे दोनदा ही दुसरी बाऱ्याची केक खायची. ते उठला बिचारा, झाला केक.
जाय बॉल पण नाही झाले तर.
10:30 वाजले.
झाला सगळ्यांचं खाऊन, लास्टला मी खाते बघा.
11 वाजले.
थांबा, थांबा, थांबा. ए, केक खाणं चालू आहे बघा. आम्हाला तात्यानी पार्टी दिली चायनीज राईसची, बघा दाखवतात.
तंबाखू 10 रुपयाला.
हे बघा, याच्या म्हणजे सगळे ट्रिपल राईस, चोपल राईस, पंचपल राईस,
पाचभर राईस.
ए,
या तुम्ही पण आमचं पार्टी करायला.
सगळे राईस आणलेत. आता काही वेळातच पार्टी सुरू होणार आहे.
ठेव ठेव.
चलो, व्हिडिओमध्ये शेवट पण राहा.
जेवताना भेटू.
हां, तर हे बघा मित्रांनो, आमचे पार्टीचे चायनीज वगैरे आणले सगळं. बघा, सगळे बसलेत.
या खायला.
जेवायला बसलो आम्ही जेवायला.
या या या. चला, आता पार्टी सुरू करूया. मला सुरू ठेवूया. पाहू शकता आम्ही कसं खातो.
भेटूया आता जेवल्यानंतर. जेवण झालं.
चला, भेटू जेवल्यानंतरच. चलो. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube चॅनलवर. तर आज म्हणजे कालच माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले. ते मोठ्या भावाच्या इथं सगळं सेलिब्रेशन केलं आहे. आता आमच्या लहान भावाच्या इथं पण सेलिब्रेशन करायचं, ते उघडं नाही आहेत आपण.
हा, चालले मी मटण आणायला.
तर सेलिब्रेशन करणार आहे.
हा म्हणते हो.
आता आमची आई मटण आणायला जाणार आहे, चिकन. आमच्या पुतणी संगती, लेकबाई संगती, श्रुती लाटे.
ए बाई. अहो ते तुम्ही उघडेच नाही, तुम्हाला घेतला असता.
तर आमची आई काय म्हणते ऐका.
चालले मी आता मटण आणायला.
हां.
बिर्याणी करायची.
हां, अजून?
माझ्या असेच व्हिडिओ.
असेच सुनील लाटेचे व्हिडिओ येऊ द्या म्हणून सपोर्ट करा.
सपोर्ट करा मला.
करा.
सबस्क्राईब तू म्हण ना.
मन मन सबस्क्राईब करा.
मी पण बोलते. गाईस गाईस, तर आम्हाला असा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
1000 व्हिडिओ पूर्ण झाले. घंटी दाबा.
घंटी दाबा.
कोणाची? एकदा सबस्क्राईब करा.
अरे मला नाही येत.
मन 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 मन.
सबस्क्राईब.
हे बघा, सबस्क्राईबला सबस्क्राईब म्हणजे आता एक याच्या पुढे कंटिन्यू ही व्हिडिओ करणार आहे मी. आता झोपणार आहे आणि डायरेक्ट जेवायला उठणार आहे.
हा, भात मटण आणायला चालत आता.
किती वेळा?
गाईस, चला आता आपण जातोय चिकन आणायला. बाय बाय, नंतर भेटू. तर गाईज, आम्ही चिकनचा व्हिडिओ नाही काढला, लक्षात नाही राहिलं. तर आता आम्ही मसाला घेतोय बिर्याणीसाठी लागणार. हे बघा, इथे 10-10 रुपयाला घेतो. गाईस, बघा, आम्ही तेजपत्ता आणि हे घेतले. याला काय बोलतात माहीत नाही मला. आणि ओ बडी वाली इलायची नाही आहे, ये वाली भी चाहिए. आणि आणखीन काय घ्यायचं?
झालं तेवढंच आहे.
हा, बस. ये भी दे दो. तर गाईज बघा, आम्ही हे मसाला घेतलाय. चला तर भेटू आम्ही नंतर.
सामान काय आणि
गाईज, तर आम्ही आता चिकन, तांदूळ आणि मसाला सगळं आणलेला आहे. आता फक्त बिर्याणीला चिकनला शिजवायचं आणि बिर्याणीला फोडणी द्यायची. हे बघा, घरात कसा पसारा झाला.
काय हो मसाला घालू?
आणि मेन माणूस तर तिकडे झोपलेला. मेन माणूस दिसणार नाही, अंधारे जाऊन.
का गांव शांत हो गया.
आपण आज बिर्याणी खाणार आहे.
कुछ घरों में अभी भी लालटेन धीमी रोशनी में जल रही है.
नंतर बोलूया.
दिन में जहाँ इतनी गर्मी थी, वहीं इलाका अब रात को धीरे धीरे बहुत ज्यादा ठंडा होते जा रहा है.
बापरे, स्टार्ट पण नाही केलं की नंतर बोलूया. हे बघा काही, इथं मम्मी बिर्याणी वाढते सगळ्यांना. आई बसली.
मनीष अपने कमरे में सो रहा था, पर उसे सिगरेट पीने की
आई बोल, सबस्क्राईब करा.
तुम्ही बोल आता काय बोलते.
तलब हो रही थी, पर वो घर में नहीं क्योंकि घर में उसके दादा दादी भी थे.
एनर्जी नाही डॅडीवाला काहीतरी.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
उसने बाहर जाके पीने का सोचा.
बिर्याणी या खायला.
रात को वो बाहर आया.
नजर झाली कैसे लोक खा.
बाहर उसे एक अजीब सी रोने की आवाज सुनाई दी.
जय, तू बोल. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
उसने देखा दूर दूर पे
हात करून बोल ना.
हा
एक करीब 8-10 साल का बच्चा
फोन आलाय.
बोल, ते आवाज कमी कर ना.
बैठा हुआ है और वह जोर जोर से रो रहा है.
अच्छा, मम्मीचा आहे.
करून बोल ना.
वो दूर दूर आगे.
लाईक बर, तू बोल.
मी नाही ना.
<laughs> गाईस, तिकडं ब्लॉगर झोपलेला आहे, म्हणून आता सध्या आम्हीच काढतोय. चला तर भेटू जेवण झाल्यानंतर.
हे बघा मित्रांनो, ही बिर्याणी आहे. मी आता उठलो झोपेतून, डायरेक्ट तोंड बिन मोकळी बिकळी केली, डायरेक्ट आलो जेवायला. अजून घेतलं नाही, तर चला जेवण करायला सुरू करूया. चलो. हे बघा मित्रांनो, बिर्याणी घेतली प्लेटामध्ये, तर चला सुरू करूया. जेवण झाल्यावर भेटू. चलो. सो फायनली मित्रांनो, जेवण वगैरे सगळं झालं आहे. कसं सो फायनली काही सेलिब्रेशन पण झालं आहे, पार्टी पण झाली आहे. कसा वाटला व्हिडिओ? आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ह्याच्यामध्ये योगदान 1000 सबस्क्राईब करण्यामध्ये योगदान मिलिंद काळे आणि त्यांचे मित्र आणि माझ्या घरचे पण सगळ्यांचं योगदान आहे म्हणा. पण सगळ्यात जास्त मिलिंद काळे, जो माझ्या मामाचा मुलगा आहे, त्यांनी ह्याचे मोबाईल घे, त्याचा मोबाईल घे, याचा मोबाईल घेऊन सबस्क्राईब करायला त्याला सांगितलं, सबस्क्राईब करायला त्याला बोललो आजच्या आजच सबस्क्राईब करून घे, चॅनल मोनिटाईज करायचं आहे. तर त्यांनी कसं पण करून मोनिटाईज केला आणि सगळ्यांनीच केला, असं नाही की त्यांनीच केलं आहे, सगळ्यांनी मदत केली, घरच्यांनी पण केली आहे, मित्रांनी पण केली आहे. मित्र रोहित लाटे माहीत असेल तर माझ्या संगती असतो ब्लॉगमध्ये, त्यांनी पण केली आहे. माझ्या भावाचा मुलगा, परत अनिकेत, सिद्धार्थ मोरे, असे बरेच जण आहेत ज्यांनी मदत केली. सगळ्यांचंच योगदान आहे, घरच्यांचं पण, बाहेरच्यांचं पण, मित्रांचं, शाळेतल्या मित्रांचं, कॉलेजच्या मित्रांचं, परत जेवढे माझे मित्र सहकारी झालेत भेटून वगैरे, सगळ्यांचं योगदान आहे माझ्या चॅनल मोनिटाईज करण्यामध्ये आणि 1000 सबस्क्राईब कंप्लीट करण्यामध्ये सगळ्यात जास्त तुमचं योगदान आहे. कारण तुम्ही व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करता, व्हिडिओला लाईक करता, कमेंट करता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि परत एकदा माझ्या चॅनलचे 1000 सबस्क्राईब पूर्ण केल्याबद्दल परत एकदा खूप म्हणजे खूप मनापासून धन्यवाद बोलतो. आणि तर चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर परत एकदा सबस्क्राईब करा, शेअर करून. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय, धन्यवाद. परत एकदा मनापासून धन्यवाद. चला बाय.